नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरातून मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या दुसऱ्या टप्प्यातील शांतता यात्रेला सुरुवात झाली आहे. सोलापूरमधून यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. सात ते तेरा ऑगस्ट दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातून ही यात्रा जाणार आहे. विजयाचा विश्वास दिला. सोलापुरात विविध समाज पक्षाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात्रेला सुरुवात करताना मनोज जरांगे पाटील यांनी शासन व मराठा समाजाच्या आरक्षण विरोधात असणाऱ्यांचा समाचार घेतला.
त्याची काळजीच करू नका तुम्ही, फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आव्हान करतो, जर एकोणतीस तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आव्हान करतो, जर एकोणतीसला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू द्या, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवायची राजकीय नेते वेळ आली. जर एकोणतीस तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूने उभा राहा. तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो, काय झालं रे, आरक्षण भेटलं काय मागच्या कडीला, गप्पा सावून शिक राहिले. मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आजच सांगतो, दिला तर जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून शंभर टक्के मतदान करायचं. तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा. त्याने जर तुमचं काम नाही केलं तुम्ही त्याला बोलायचं माझ्याकडे यायचं, त्याला फक्त महेश भाषा कळते, मी आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. मी कचा कच घोडे लावून काम करून घेतो तुमचं, त्याच्याकडून तुम्ही काळजीच करू नका. फक्त एवढ्या वेळेस एकमेकावर पक्का विश्वास ठेवा. एक माणूस दिला की तोच आपला समजायचा, आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करता असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायलो मी. जर एकोणतीसला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं. दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही. मी या पंधरा दिवसात बघतो कसे समीकरण जुळतात. जुळलं तर ठीक, नाही जुळलं तर पाडापाडी. पाडापाडीत बिले मजा आहे. पाडापाडीत कोणालाच झोप येत नाही. त्या दोन्ही त्यांनी उमेदवाराला वाटतं कोण निवडून येईन बुवा आता. ते उमेदवार उमेदवारालाच एकामेकाला विचारते, तो तो कसं काय? ते म्हणतो मला इकडं कोपऱ्यात बेकार यावं. ते म्हणतो मा इकडं कोपरा कुंकडे गेला काय मग. म्हणजे इतकी पाडापाडीत फजिती डेंजर. दुसरं काम करायचं आहे, मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादी देत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं पाच पन्नास हजार मतदान भरून बाहेर नेतात. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना बिचारायला असं वाटतं चला देवधर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे. याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं देवदर्शनाला चालिलं, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे भोळे, त्यांना समजून सांगा आपलं शीट पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदानाला बाहेर घेऊन चालले जत्राला, जायचं नाही. मतदान झाल्यावर पाच वर्षे देवधर्माला जा, माघारी येऊच नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपले गाव चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानावर मध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातले इकडे जोडिले, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडिले, बोगस मतदान ठेवायचं नाही. शंभर टक्के मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखादा लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावईच नेऊन बसा, त्याचा जावई उठूनच द्यायचं नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का आता? हे लोक आपल्या तिसऱ्याचेच निवडून आले, प्रचार नाही, काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही, बंद.
मंडप मोकळे पडले पाहिजे यांचे, नुसते हलक्या वाजणारेच दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नको. चार पाच नेते आणि ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं, अर ते सांगत राहील तुम्हाला. आहे का टाइम थोडा? हायला, तुम्ही म्हणता थोडा थोडा म्हणून याने भोगात पडेल हो. बघा, ई डब्ल्यू एस यांनी एक नवीन षडयंत्र आणलं. चंद्रकांत दादा महामानव, आधी मानव नव्हते का जुने ते, हडप्पा संस्कृती नव्हती ती पहिली हडप्पा चीनची. दादा दादा म्हणल्या मुलीला मोफत शिक्षण दिलं केलं आणि सगळ्या पोरीकडून फीस घेतली. चंद्रकांत दादा परत म्हणतो मला नाव ठेवतात, मला तेरे नाम म्हणते. मी काय आलं म्हणलं तुला तेरे नाम, मी काय आलं म्हणू? बघा त्यांनी काय कार्यक्रम केला, पोरींना म्हणजे यांना कोणाच्या भावनेशी खेळावं याची सुद्धा अक्कल नाही राहिली. हे लेकरं शिक्षणासाठी तरसायला लागले, मुलींना आशा वाढली, सरकारने आपल्याला मोफत शिक्षण केलं, मुलींची आशा वाढली, त्यांनी फीस घ्यायला सुरुवात केली. सगळ्या मुलींचा रोष यांच्या विरोधात गेला, म्हणजे हेच देणार रोष पण हेच अंगावर घेणार. यांनी दुसरं काम केलं, दहा टक्के आरक्षण ईसीबीसीचं मराठ्यांची मागणी नाही तरीही मराठ्यावर लादलं, बळच दिलं. मराठ्यांची मागणी दहा टक्के आरक्षणाचे, सोलापूरकर खरं सांगा. मग यांनी दिलं, यांनी दिलं, ईडब्ल्यू एस रद्द सुद्धा यांनीच केलं. आणि मला म्हणते याच्या आंदोलनामुळे ईडब्ल्यू एस रद्द केलं. मी म्हणलं की ईडब्ल्यू एस रद्द करा. अरे तुमच्या का डोके सडे का काय बधीर झालात तुम्ही? त्याच्यासाठी मी सांगत असतो, संध्याकाळी ताक पे जाऊ नका, दुपारा पेत जा. तुम्ही दुपारा जे प्यायचं ते संध्याकाळी पेताय, आणि संध्याकाळी जे प्यायचं ते दुपारा पेताय.